नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rahul स्वागत करतो तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या यूट्यूब चॅनल krushivikas या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आता सध्या सोयाबीनची लागवड चालू झाली आहे आणि सोयाबीनसाठी बेस्ट व्हरायट्या कोणत्या याचा प्रश्न पडला आहे. म्हणून मी या व्हिडिओमध्ये आपल्यासाठी एकदम बेस्ट व्हरायट्या सोयाबीनच्या घेऊन आलो आहे, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. शेतकरी मित्रांनो, यासाठी आपली पहिली व्हरायटी आहे के डी एस नऊशे ब्याण्णव. के डी एस नऊशे ब्याण्णव ही एक खूप छान व्हरायटी आहे. ही नव्वद ते एकशे दहा दिवसात उत्पन्न देणारी व्हरायटी आपल्याला पाहण्यास मिळते आणि हिचं उत्पन्नसुद्धा शेतकरी मित्रांनो पंधरा ते वीस क्विंटलपर्यंत शेतकऱ्यांना येताना दिसत आहे एकरी. पुढची व्हरायटी आहे के डी एस सातशे सव्वीस. शेतकरी मित्रांनो, ही पण एक खूप छान व्हरायटी सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहे. शेतकरी मित्रांनो, तसंच जर पाहायला गेले तर पुढची इनोव्हेज कंपनीची एकशे आठ ही व्हरायटीसुद्धा खूप छान सध्या मार्केटमध्ये गाजलेली आपल्याला पाहायला मिळते. ही व्हरायटी सध्या शेतकऱ्यांना खूप छान उत्पन्न देताना आपल्याला दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, यानंतर जी व्हरायटी आहे ती जी एस तीनशे पस्तीस. शेतकरी मित्रांनो, तीनशे पस्तीस ही व्हरायटी खूप छान आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या व्हरायट्या सजेस्ट केल्या आहे त्या कंपनीची तुम्ही व्हरायटीही घेऊ शकता. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. तोपर्यंत राम राम.